तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.Dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता खाटू श्यामला. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा.
नदी का बाजूला?
हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
राधेश्यामच्या फॉर्मवर केलं का रे हे?
मंदिर इकडे पाहिजे.
ते एक मिनिट हा, मी ते ओपन केलेलं आहे. कशाला असतं ते फॉर्म?
तू कशामध्ये आता?
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता उदयपूरपाशी. मस्त पद्धतशीरमध्ये गाडी चालतीये मस्त, असं मस्त डोंगराचं फिलिंग गिलिंग असा कडकमध्ये आणि थोडं कुठं मोठं रोडचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही कसे डोंगर इकडे मस्त.
गाई रोडवर.
हे जबलपूरचं नर्मदा.
हा.
काय?
बघू शकता तुम्ही.
बापरे हो.
हो, हे बघा, एवढा मोठा.
हे बघू शकता कसं डोंगर कापलेलं आहे करकर मधून डायरेक्ट.
हा काय?
करकर मधून ना.
देवाचं पण काहीतरी स्थान आहे काहीच.
गाई देवाचं पण स्थान होतं, बघू शकता तुम्ही. कसं आहे हवे. इकडे रवी सेठ बसलेले आहे. कसं वाटतंय रवी सेठ?
24/5/24 ला गेलो होतो.
एकदम.
केलं ना आता तुला पिल्लू.
मित्रांनो, आम्ही आलो होतो सावऱ्या सेठ इथं दर्शनासाठी राजस्थानमध्ये. बघू शकता तुम्ही, पाठीमागं मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं डायरेक्ट तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता तुम्ही, डायरेक्ट कोणाला तलवार गिलवार घाव घेऊ बंदूक वगैरे कोणाला लागत असला ना, डायरेक्ट सावऱ्या सेठला यायचं मस्त पद्धतशीरमध्ये. तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये कसे तलवारी गिलवारी घाव एकदम विषय आडे डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही, सावरिया सेठचा विषय आडे डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही, कोयते बीते मस्त, कोयत्याचा विषयच आडे डायरेक्ट, खतरनाक विषय डायरेक्ट. हे बघू शकता तुम्ही. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवत राहतो मी.
कसा आहे विषय? अरे सेटला बंदुकीन ते तुम्हाला सावरिया शेठचं मंदिर दाखवतोय. हे बघू शकता सावरिया शेठचं मंदिर मस्त पद्धतशीरमध्ये विषय आडे. इकडं पार्किंग वगैरे, इकडं दुकानं वगैरे मस्त पद्धतशीरमध्ये. तर चला आम्ही
दोन रूम घेतो पटकन.
मित्रांनो, आम्ही आलेलो इकडे फ्रेश व्हायसाठी. हा मुलगा आहे, हा मुलगा पहिले 300 रुपये मागतोय, त्याला 300 रुपये देऊन टाकतो. मस्त फ्रेश झाल्यावर तुम्हाला भेटतो. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो आम्ही झालो सगळे फ्रेश मस्त पद्धतशीरमध्ये. आता चाललो सावरे बाबाला दर्शन करायला मस्त पद्धतशीरमध्ये. हे बघू शकता इथलं वातावरण असं आहे राजस्थानमधलं मस्त पद्धतशीरमध्ये. तर आम्ही आता चाललो मस्त पद्धतशीरमध्ये दर्शन गिर्शन करायला आता. तर चला असाच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, भेटू तुम्हाला मंदिरामध्ये. तर मित्रांनो आम्ही आलो मंदिरात, मस्तपैकी बारी लागलेलं आहे, थोड्याच वेळात दर्शन होणार आहे आमचं पद्धतशीरमध्ये. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. रवी सेठ कसं वाटतंय तुम्ही बारी लागले? रवी सेठ कसं वाटतंय तुम्हाला बारी लागले? मित्रांनो आमचं झालं दर्शन, तुमचं मग कसं का झालं आम्हाला सांगा. मस्त पद्धतशीर मध्ये दर्शन वगैरे झालेलं आमचं. आता आम्ही चाललो आता गाडीकडे पार्किंग मध्ये. असंच कंटिन्यू तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर भेटू तुम्हाला रस्त्याने मस्त पद्धतशीर मध्ये. आमचं हे बघू शकता पाठीमागं मंदिर आहे. तर चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो आम्ही आलो होतो खाटू श्यामला. बघू शकता तुम्ही इतका पाऊस आहे इकडं, इतका पाऊस आहे, मरणाचा पाऊस आहे. पहा तुम्ही रोडवरती पाणी मरणाचं लगे परेशानी, गाड्या आली घोड्या आली सगळे
दोन्ही
बघू शकता तुम्ही.
आपल्याला काय आंघोळ
विचार ना
उतरतो उतरतो.
मित्रांनो आम्ही झालं फ्रेश वगैरे, आम्ही चाललो आता दर्शनाला. हे बघू शकता अश्विन सर मस्त पद्धतशीर मध्ये रेडी झालेले आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
First class.
हा, तर असंच पद्धतीने आम्ही आता चाललो निघलो दर्शनासाठी फ्रेश वगैरे होऊन मस्त फिलिंग मध्ये. आता रूम वगैरे सोडतोय आम्ही. तर काय विषय हार्ड आहे आमचा, थोडस पाणी जास्त पाऊस वगैरे झाला इकडं मस्त पद्धतशीर मध्ये. ऐक नाही रवी भाऊ, कसं वाटतंय तुला? मस्त फ्रेश वगैरे झाला रवी?
50 कैश मिल जाएगा? कैश मिल जाएगी आपके पास?
एस कौन सा?
मतलब पैसे मिल जाएंगे आपके पास कैश?
हाँ
हाँ, मेरे को चाहिए यार, कस्टमर को देना है।
कितना कितना चाहिए?
50 रुपये।
फिर कितना है? 500 की मिलेंगे, 500 की दे सकते।
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं फ्रेश वगैरे झालो. रवी सेठ, कसं वाटतंय? सगळं सगळं फ्रेश झाले तुम्ही?
टाका एकदम मस्त.
हा, आता चला थोड्याच वेळात दर्शन करतोय आम्ही. असाच ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. चल चला मित्रांनो, आम्ही आलोय खाटू श्याम चौकामध्ये मस्त पद्धतशीरमध्ये. बघू शकता तुम्ही, आम्ही चाललो आता मंदिराकडे.
रस्ता लावलाय का?
हरिबोल. आता आम्ही चाललेलो आहे खाटू श्यामच्या दर्शनासाठी मस्त पद्धतशीर. मग हे आमची गँग आहे. कसं वाटतंय अश्विन भैया तुला?
एक नंबर.
इकडे चेहरा वगैरे दाखवा दर्शक पद्धतशीर मध्ये.
अजून काय दाखवू?
बारिश वगैरे खूप झालेली इकडे मस्त पद्धतशीर मध्ये. बघू शकता तुम्ही गर्दी पहा तुम्ही किती मस्त. इकडे पहा तुम्ही गर्दी किती गर्दी. आम्ही पार्किंगला जागा पाहतोय आता. आता पार्किंगसाठी जागा कुठं भेटते मस्त पद्धतशीर मध्ये.
हे इथं लावलं.
इकडं आहे पार्किंग. तर चला पार्किंगला गाडी लावू आपण. मित्रांनो, आम्ही चाललो आता दर्शनासाठी. मस्त बघू शकता तुम्ही, आता दर्शनासाठी फिरून दर्शन आहे आज इथं मस्त. तर चला तुम्हाला दर्शन वगैरे दाखवतो आम्ही. मित्रांनो, आम्ही आलोय कुंडमध्ये इथं रामकुंड, श्यामकुंड. श्यामकुंडमध्ये बघू शकता तुम्ही कसे आंघोळ करतोय भाविक भक्त. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, आलो होतो आम्ही रामकुंडमध्ये. आम्ही स्नान वगैरे थोडं थोडं पाणी घेतलं हातामध्ये. तर चला आता आम्ही चाललो पार्किंगमध्ये गाडीपाशी. तर चला मित्रांनो, आम्ही रामकुंडाच्या वरती आलो होतो थोडंसं. हे बघू शकता तुम्ही, असं प्रथा इथं म्हणजे काहीतरी मागणी मागायची असली तर असंही बघू शकता तुम्ही. रवी सेठ, तुम्हाला काही मागायचं की इथं? हा,
देवाला माहित आहे काय.
आता उंटपाशी आहे मस्त उंट रोडला भेटला आम्हाला मस्त पद्धतशीर मध्ये. बघू शकता तुम्ही, तो चालला आता, त्याचं दूध प्यायचं होतं आम्हाला, पण ते बाबा नाही म्हणतो, ते आणखी जल्ली नाही म्हणे. तर बघू शकता आम्ही रोडलाही. पहा येऊ समजा उमज कोणीकडे गाड्या आणते बाबा, हे काही खरं इकडे सगळं वाळूत दिसू राहिले ना. हे पहा तुम्ही नुसते गंजक. तर चला जाऊ द्या गाईज, असंच बोलून चालून एन्जॉय करायला लागत असतं. तर तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही चाललो आता जयसिंगपूरच्या बालाजीला दर्शनासाठी. मस्त पद्धतशीरमध्ये दर्शन वगैरे तुम्हाला दाखवतो मी.
तर गाईज, हे बघू शकता तुम्ही, इथं किती सुंदर नजारा आहे. इथं महादेवाचं पिंड वगैरे असं मस्त फर्स्ट क्लासमध्ये आहे. राजस्थानमध्ये आम्ही इतकं भारी वाटतंय. सरासर बालाजीला दर्शन झालेलं आहे आमचं असं मस्तपैकी. गाडीमध्ये बसायला मस्त पद्धतशीरमध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच ॲड करतो आम्ही आता मस्त पद्धतशीरमध्ये. आम्ही आता खूप हिंडलेलो आहे, मरणाचं मरणाचं दमलेलं आहे, पण तीन तीन देवाचं दर्शन केलेलं आम्ही या ब्लॉगमध्ये. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.